तर बिग बॉसच्या घरात रुचिता जामदारवरती अन्याय केला जातोय. तिला भाऊच्या धक्क्यावर बोलू सुद्धा दिलं जात नाही आणि हे कुठं ना कुठं मेकर्सचं चुकत आहे. नक्की मला याबद्दल काय बोलायचं आहे थोडंसं जाणून घेऊया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. तर काल भाऊच्या धक्क्यावरती आपण पाहिलं की रितेश भाऊ यांनी रुचिताला बोलायची संधी दिली नाही. तिला बोलायचं होतं पण भाऊ बोलले की मी तुम्हाला व्हिजिबिलिटी देणार नाही आहे आणि मी तुमच्याशी अजिबातसुद्धा बोलणार नाही आहे. नंतर याबाबत रुचिताची चिडचिडसुद्धा झाली. पण रितेश भाऊंचं हे वागणं चूक आहे की बरोबर आहे? रितेश भाऊंचं हे म्हणणं आहे की जी टोळी आहे ती विजिबल राहण्यासाठी घरामध्ये चोऱ्या करते, नाही नाही ते बोलते, काहीतरी घाणेरडी ॲक्टिव्हिटी करते आणि त्यांना असं वाटतं की हाच बिग बॉसचा गेम आहे. मी जरी त्यांच्याबद्दल इकडं बोललो तरीसुद्धा त्यांना विजिबिलिटी मिळते आणि त्यामुळे ते जाणून बुजून या गोष्टी करत आहेत. त्यामुळे मी टोळीला काहीच भाव देणार नाही आहे आणि टोळीबद्दल इकडे बोलणारसुद्धा नाही आहे. पण ज्यावेळेस रितेश भाऊ अशा प्रकारची भूमिका घेतात ती भूमिका कुठंतरी संशयास्पद आहे असं वाटतं. कारण गेल्या पूर्ण आठवड्यामध्ये रुचिताने असं काहीच केलं नव्हतं ज्यामुळे तिने एक्स्ट्रा फुटेज घेतले किंवा ज्यामुळे घरामध्ये काहीतरी केऑस निर्माण झाला आहे किंवा कोणी किंवा कोणाबद्दल तिने अपशब्द वापरलेत, असं काहीच घडलं नव्हतं. मग ही शिक्षा रुचिताला का देण्यात आली? जर का तुम्ही बाकी सर्व कंटेस्टंटला टांझानिया बोलणारे, इंग्लंड बोलणारे, लंडन बोलणारे, ज्यांचा बाल्कनी गेम आहे किंवा सचिन कुमावतचा झिरो गेम आहे, त्या ओमकार कुठेसुद्धा दिसत नाही, या सगळ्या लोकांना बोलायची संधी देता. पण तुम्ही जे लोक खरंच बिग बॉसच्या घरात राहण्याचा, टिकण्याचा प्रयत्न करत आहेत, काहीतरी इनपुट्स देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना बोलायला संधीच देत नाही. हा कुठेतरी त्या कंटेस्टंटवरती अन्याय होत नाही का? म्हणजे तुमच्या मनासारखा जर का एखादा कंटेस्टंट वागला नाही, त्यांनी त्याच्या पद्धतीने गेम खेळायचा प्रयत्न केला तर तुम्ही त्याचा बॉयकॉट करणार आणि तुम्ही हे दाखवून देणार की आम्हाला तुमचा गेम आवडत नाही तर आम्ही तुमच्याशी बोलणारच नाही. बरं, तुम्ही नका बोलू, पण कमीत कमी त्या कंटेस्टंटला बोलायची संधी तरी द्या. ती मुलगी फक्त दोन शब्द बोलायची संधी मागत होते आणि त्यावरती तुम्ही म्हणताय की मला तुम्हाला विजिबिलिटी नाही द्यायची. मग तुम्हाला तिला विजिबिलिटीच नाही द्यायची, तुम्हाला तिच्याविषयी बोलायचंच नाही, तर तिला घरामध्ये कशाला ठेवलंय? सोनालीच्या ऐवजी रुचिता जामदारला घराच्या बाहेर काढायला हवं होतं. मला हे अजिबात सुद्धा समजत नाही की हा जो स्टँड घेतलेला आहे तो कितपत योग्य आहे. मला असं स्पष्ट वाटतंय की कुठेतरी रुचिता जामदारवरती अन्याय झालेला आहे आणि या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर का कंटेस्टंट बोलायची संधी मागतोय, त्याला भाऊच्या धक्क्यावरती काहीतरी व्यक्त व्हायचंय आणि तुम्ही त्याच्याशी बोलत नाही, कारण काय देता की मी तुम्हाला विजिबिलिटी देणार नाहीये. मग तुम्हाला विजिबिलिटीच नाही द्यायची तर बाहेर काढून टाका. काय घरामध्ये ठेवायची आवश्यकता आहे? याआधी सुद्धा बिग बॉसच्या घरात चोरी नाही झाली का? अरबाजने बीबी करन्सीची चोरी केलेली आहे, मराठी बिग बॉसमध्ये चोरी झालेली आहे. बिग बॉसच्या घरात कॉन्टेंटसाठी चोरी करणं नॉर्मल गोष्ट आहे. कोणी अंडी चोरत असतं तर कोणी चॉकलेट चोरत असतं, या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. पण या गोष्टीवरती तुम्ही कंटेस्टंटला बोलताय की मी तुम्हाला विजिबिलिटी देणार नाही आणि मी तुम्हाला बोलणार नाहीये. जर का या लोकांनी चोरीच केली नसती तर तेवढा तरी तुम्हाला त्या आठवड्यात कॉन्टेंट मिळाला असता का? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये राहतोय.
त्यामुळे रुचिताच्या बाबतीत जे केलं जात आहे ते कुठेतरी अन्यायकारक आहे. तिला भाऊच्या धक्क्यावर बोलायला संधी द्यायला हवी होती. तो प्रभू घरामध्ये कसाही बोलतो, कसाही राहतो, किंवा सागर काहीही बोलतो, या सगळ्यांना तुम्ही संधी देताय. हा तन्वी कांगावा करते, तिला तुम्ही संधी देताय. बर, या लोकांचं सोडा, जी लोक घरामध्ये काहीच करत नाही या लोकांना सुद्धा बोलायची संधी देताय आणि जी लोक काही तर करताय त्यांचा आवाज बंद करायचा प्रयत्न करताय. हे कुठेतरी बिग बॉसच्या घराला शोभण्यासारखी गोष्ट नाहीये. म्हणून मला असं वाटतं की भाऊच्या धक्क्यावरती रुचितावरती अन्याय झालेला आहे. तुमचं काय म्हणणं या सगळ्या प्रकाराबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.